मान्यवर आणि इथे उपस्थित असलेल्या माझ्या वाड्याच्या मातीशी नातं असलेल्या सर्व बांधवांनो, आज मी इथे केवळ भाषण देण्यासाठी नाही, तर माझ्या मनात साचलेल्या वेदना, आशा आणि स्वप्न तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. वाडा हा शब्द ऐकला की डोळ्यासमोर हिरवगार जंगल, डोंगर रांगा, पावसात भिजलेली माती आणि सकाळी पहाटे उठून कामाला जाणारी माझी कष्टकरी माणसं उभी राहतात. वाडा हा निसर्गाने श्रीमंत आहे, पण आज एक प्रश्न मनात सतत छळतो. आपण आपल्या वाड्याला ते देतोय का जे त्याला मिळायला हवं? वर्तमान वाडा मेहनतीने जगतो, पण अडचणीशी रोज लढतो. आजही कित्येक मुलं पायात साध्या चपला घालून लांबचा रस्ता चालत शाळेत जातात. आजही आई वडील मुलांच्या भविष्यासाठी स्वतःच्या स्वप्नांना मुठीत बंद करतात. आज प्रत्येक घरात एकच प्रश्न ऐकू येतो, मुलांचं भविष्यात काय होणार? तरुण डोळ्यात स्वप्न घेऊन रोजगारासाठी वाडा सोडतो आणि मागे उरतो शांत, ओसाड आणि हळहळणारं शहर. हा वाडा कमजोर नाही, हा वाडा आळशी नाही, हा वाडा गरीब नाही, हा वाडा फक्त संधीपासून वंचित आहे. पण मित्रांनो, आपण सध्याच्या वाड्यात समाधानी राहिलो तर भविष्यातील वाडा आपल्याला माफ करणार नाही. कारण माझ्या मनातील भविष्यातील वाडा खूप सुंदर, खूप वेगळा आणि खूप अभिमानास्पद आहे. माझ्या स्वप्नातील वाड्यात मुलांच्या डोळ्यात भीती नाही तर आत्मविश्वास असेल. आई वडिलांच्या चेहऱ्यावर काळजीच्या रेषा नाही तर मुलांच्या यशाचा अभिमान असेल. भविष्यातील वाड्यात प्रत्येक गावात दर्जेदार शाळा असतील, ग्रंथालय असतील, आरोग्यासाठी कुणालाही लांब धाव घ्यावी लागणार नाही. रुग्णालय फक्त इमारती नसतील तर प्रत्येक माणसाच्या मनातील केंद्र असतील. त्या वाड्यात शेतकरी राबणार नाही तर कष्टाने उभा राहील. त्या वाड्यात शेतकऱ्यांच्या हातात भीक नाही तर मेहनतीचं फळ असेल. त्या वाड्यात मेहनतीचं फळ असेल. तरुण रोजगार मागणार नाही तर रोजगार निर्माण करणारा बनेल. भविष्यातील वाडा असा असेल जिथे प्रगती होईल पण संस्कृती हरवणार नाही, जिथे विकास होईल पण निसर्ग रडणार नाही, जिथे आधुनिकता असेल पण माणुसकी जिवंत असेल. पण मित्रांनो, हे कोणीही आपोआप येऊन देणार नाही, ते आपल्यालाच घडवावं लागेल. भविष्यातील वाडा बाहेरून कोणी येऊन देणार नाही तर तो आपल्यालाच निर्माण करावा लागेल. प्रत्येक तरुण जागा झाला, प्रत्येक नागरिक जर प्रश्न विचारू लागला आणि माझा वाडा म्हणत जर जबाबदारी घेतली तर तो दिवस लांब नाही जेव्हा वाडा हा तालुका राहणार नाही तर एक आदर्श शहर बनेल. मित्रांनो, आपण आता गप्प बसलो तर भविष्यात आपलीच मुलं आपल्याला विचारतील, तुम्ही असताना काय केलं? त्या प्रश्नाचं उत्तर देताना आपली मान खाली जाऊ नये यासाठी आत्ता उभं राहणं गरजेचं आहे. भविष्यातील वाडा आपल्याला हाक देतोय, वर्तमान वाडा आपल्याला वेदना सांगतोय. मी त्या हाकेला प्रतिसाद देते, तुम्हीही देणार ना? मित्रांनो, हा वाडा फक्त माझा नाही, आपल्या सर्वांचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.